नमस्कार, मी किशोरी. आज मी बनवणार आहे मस्त अशी गावरान पद्धतीची मटणाची भाजी. तर मटणाची भाजी बनवण्यासाठी इथं साहित्य घेतलेले तेल, कोथिंबीर, आलं, खोबरं, कांदा, लसूण आणि मटण, हळद, तिखट, मीठ आणि धना पावडर. मी या साहित्याचं लसूण, आलं, खोबरं मस्त असं याचं वाटण बनवून घेणार आहे पाट्यावरती. आपण इथं मटण काढून घेणार कुंड्यामध्ये. आता मटणाला हळद, मीठ, धना पावडर लावून घेणार आहे. एक चमचा हळद. हे मटण जे आहे ना ते पाऊण किलो या. धना पावडर, चवीनुसार मीठ. आता आपण ह्याला छान मिक्स करून घेणार आहे आणि सगळं हळद आणि मीठ चांगलं चोळून लावायचं आहे मटणाला. हळद मीठ चांगलं चोळून लावलं ना तरच मटणाला चव छान लागते आणि आळणी सूप पण मस्त होतं मग मिठाचं. ह्याला चांगलं हळद, मीठ, धना पावडर लावून घेतलेली या. आता ह्याला थोडा वेळ झाकून ठेवती, वाटण बनवस्तोर. आपण इथं लसूण सोलून घेणार आहे फोडणीसाठी. वाटण बनवणार आहे ना त्याच्यासाठी मग लसूण सोलून घेणार आहे. आणि लसूण जास्त साल काढायची नाही, थोडी थोडी साल काढून घ्यायची. हातावर चोळून घेतला ना तरी पण चालतोय. लसूण सोलून झालेला आहे माझा इथं. आता खोबरं खिसून घेणार आहे. खोबरं खिसून जर घेतलं ना तर लवकर मग पाट्यावर बारीक होतं, म्हणून खिसून घ्यायचं या. खोबरं खिसून झालेले. आता फोडणीसाठी वाटण बनवून घेणार आहे या. लसूण, आलं, कोथिंबीर, चिमूटभर मीठ. इथं वाटण तयार झालेले फोडणीसाठी काढून घेते. खोबरं बारीक करून घेणार आहे या. खोब मस्त असं आपलं इथं खोबऱ्याचं वाटण झालेलं आहे. का फोडणीसाठी मी कांदा खिसून घेणार आहे, दोन्ही साईडनी कट करून घेणार आहे अगोदर. फोडणीसाठी कांदा खिसून घेतला ना तर मग भाजीचं सूप जे आहे ना मटणाचं ते एकदम घट्ट होतं आणि चव पण खूप छान लागते. त्याच्यामुळे कांदा खिसूनच घ्यायचा मटणाला नेहमी. फोडणी देऊन घेणार आहे मी. इथं मस्त अशी माती माती आणलेली पातेले आणि पातेल्यामध्येच मी मटण बनवणार आहे. मटणाला फोडणी देण्यासाठी इथं मी तेल टाकून घेणार आहे. थोडंसं मी तेल जास्त टाकणार आहे. मटणाच्या भाजीला तेल भरपूर लागतं तरच चव येते. तेल मस्त असं तापलेलं आहे. वाटण वाटलेलं होतं ना ते फोडणीला टाकून घेते. फोडणी छान परतलेली या कांदा टाकून घेऊ. फोडणीत मस्त असं मटण मिक्स करून घेतलेले. आता झाकून ठेवणार आहे आणि ताटावरती पाणी ओतून घेणार आहे. आपण ताटावरती पाणी ओतून घेऊ ह्याच्यात, म्हणजे मटणाला छान पाणी सुटतं आणि मटण मिठाच्या पाण्यात अंगच्या म्हणजे सुटलेल्या पाण्यात जर शिजवलं ना तर चव लय छान लागते, खूप मस्त लागते. आपण पाणी उतरून घेऊ गरम झालेलं. गरम झालेलं पाणी सावकाश उतरून घ्यायचं, नाहीतर पोळण्याची शक्यता असते पाणी. आणि इथं मला पाणी पूर सुटलेलं, मी आता ह्या मटणाच्या पाण्यातच ते गरम झालेलं पाणी ओतून घेणार आहे. मटण मिक्स करून घेणार थोडंसं. ताट झाकून ठेवती आणि परत थोडं पाणी ओतणार आहे ह्याच्यावरती ताटामध्ये.
इथं मटणाची भाजी आपली मस्त अशी शिजलेली आहे. शिजलेली बघा, मी हारावरती ठेवलेली थोडा वेळ. आता मी उतरून घेणार आहे खाली चुलीवरून. एक ह्या भाजीपासनं भाजीपासनं झणझणीत मस्त असा matnacha rassa बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी ही भाजी खाली उतरून ठेवती या. आणि साहित्य घेतलेले मी झणझणीत matnacha rassa बनवण्यासाठी कांदा, खोबरं, फुटाणं, तीळ आणि कच्चा मसाला घेतलेला आहे. मी आता कांदा, खोबरं ही साहित्य जे आहे ना ते छान भाजून तेलात घेणार आहे या. कढई गरम करण्यासाठी मी आता चुलीवरती ठेवलेली साहित्य मी कढईमध्येच भाजून घेणार आहे सगळं. कढई गरम झालेली आहे, तीळ भाजून घेणार आहे. तीळ मस्त लाल भाजले, आता ताटामध्ये काढून घेणार आहे. आता मी फुटाणं भाजून घेणार आहे. फुटाणं पण थोडंसं भाजून घ्यायचं, कडक येतात मग आणि बारीक होतेत लवकर. फुटाणं मस्त भाजलेत, ताटामध्ये काढून घेतलेत. आता त्या फुटाण्याची साल काढून घेणार आहे या. खोबरं भाजण्यासाठी तेल टाकून घ्यायचं. खोबरं मस्त भाजून घेतलेले. कांदा भाजण्यासाठी तेल टाकून घेतलेले. कांदा लाल मस्त भाजून घ्यायचा आहे. कांदा छान भाजल्यावरती भाजीला चव छान येते आणि वाटण पाट्यावरचं असल्यामुळं भाजी खूप छान लागते मटणाची. कांदा मस्त लाल खरपूस भाजून घेतलेला आहे. फुटाणे बारीक करून घेणार आहे मी. फुटाण्याची साल पण काढून घेतलेली आहे. साल काढली तरी फुटाणे अजून आपल्याला चाळणीने चाळून पण घेणार आहे, घ्यायचे. फुटाणे बारीक करून घेतले. तीळ बारीक करून घेणार आहे आता.
तीळ बारीक झालेले ताटात काढून खोबरं बारीक करून घेऊ. खोबरं बारीक करून घेतलेले. आता त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहे आणि कांदा बारीक करून घेणार आहे. आपलं वाटण बारीक झालेले इथं मस्त बारीक करून घेतलेले मी इथं. आता आपल्याला भाजीला भाजीला फोडणी देऊन घ्यायची या. त्याच्यासाठी कढई मी चुलीवरती ठेवून घेतलेली. कढईत तेल टाकते फोडणीसाठी आणि ज्या दोन चमचे तिखट दोन चमचे तिखट, हळद, धना पावडर आणि वाटण तयार केलेलं कांदा, खोबरं आणि तीळ टाकून घेतलेले. आणि हे थोडं पाट्यावरचं पाणी वाटणाचं टाकून घेते. पीठ टाकून घेते. छान फोड फोडणी परतून घ्यायची या. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि मटणावरचं जे तेल असतं ना ते काढून फोडणीत ओतायचं या. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपल्या मटणाला चव खूप छान लागते. फोडणी आपल्याला इथं छान अशी परतून घ्यायची तेलामध्ये, छान चांगली शिजवून घ्यायची अशी. मी मिठाचं पाणी पण ओतलेलं आहे मटणाचं, त्याच्यामुळे मस्त अशी शिजवून घ्यायची. फोडणी आपली इथं मस्त अशी शिजलेली आहे. आपण मटणामध्ये टाकून घेणार आहे. आणि मटणात मी फोडणीमध्ये मीठ वापरलेलं नाही, कारण ह्या मटणाला मी भरपूर मीठ वापरून मग शिजवून घेतलेलं. आता आपण ह्याला चुलीवरती ठेवून घेऊ.
चुलीवरती ठेवल्यावरती जाळ चुलीला लावून घेणार आहे आणि चांगलं उकळून घेणार आहे मस्त, आणि नंतर थोडा वेळ हरावरती ठेवणार आहे. मस्त असं गावरान पद्धतीने झणझणीत चुलीवरचं मटण तयार झालेलं आहे. मस्त असं आपलं इथं गावरान पद्धतीचं चुलीवरचं झणझणीत मटण तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.